सर, मशाल चिन्ह आज म्हणजे निवडणूक आयोगाने शिवसेना उद्धव ठाकरे गटांना दिले आहे आणि ते चिन्ह तुमच्याकडे पण कायमस्वरूपी होतं, तर काय सांगाल त्याबद्दल?
नाही, सध्या हे त्यांना निवडणूक आयोगाने हे चिन्ह दिलेलं आहे. हे टेम्पररी दिलेलं आहे, त्यास कायमस्वरूपी दिलेलं नाही. आणि ते खरं हे चिन्ह आमचं समता पार्टीचे चिन्ह आहे. भारतात सगळीकडे आहे, फक्त हे महाराष्ट्रामध्येच चिन्ह नाही. भारतात आम्ही सगळीकडे त्याच चिन्हावर निवडणूक लढवलेली आहे आमच्या पार्टीनं, परंतु महाराष्ट्रामध्येच हे चिन्ह गोठवलेलं आहे आणि न्यायप्रविष्ट आहे ते आणि लवकरच आमच्या बाजूने निर्णय लागला जाईल.
तुम्ही निवडणूक आयोगाकडे काही धाव घेतलेली आहे का?
घेतलेली कळव निवडणूक आयोगाला सुद्धा मागणी केलेली की आमचं चिन्ह आहे ते देण्यात येऊ नये, परंतु ते दिलं गेलं. आमचा अप्रोच उशिरा झाला. ते ज्यांच्याकडून दिलं गेलं ते म्हणले बा ठीक आहे, एवढ्या वेळेस तुम्ही आता हे करा. तरी पण आम्ही कोर्टात न्यायदेवतेकडे मागणी केली न्यायालयात किंवा आमचं चिन्ह आम्हाला परत मिळावं. तरी
लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत चिन्ह आपल्या पक्षाला मिळेल असं वाटतंय?
नाही, आता मिळेल ते बहुतेक. यावेळेस काही त्यांना मिळणार नाही. हे विधान परिषदेकरता त्यांना काही मिळणार राहणार नाही चिन्ह ते ठाकरे गटाकडे, ते आम्हालाच मिळून जाईल अशी आम्हाला आशा आहे.
चालेल. सर, सर्वच पक्षांनी आता विधानसभेची निवडणुकीची जोरदार तयारी केली. तुम्ही प्रदेश समता पार्टीचे प्रदेश सरचिटणीस आहे, तुमच्या पक्षाची काय तयारी सुरू आहे सध्या?
आमच्या पक्षाची सध्या महाराष्ट्रामध्ये 288 जागा लढवण्याच्या तयारीत आहोत. त्याकरता चाचणी सुरू आहे आमची आणि आमच्याशी सगळे कार्यकर्ते आणि उमेदवार हे कॉन्टॅक्ट करत आहेत आणि दररोज प्रत्येक पक्षातले लोक आमच्याशी कॉन्टॅक्ट करून की आम्हाला तुमच्या पक्षात घ्या, तरी आम्ही सर्व विचार करूनच त्यांना पक्षात प्रवेश देणार आहे की बा आज इकडं उद्या तिकडं अशा लोकांवर विश्वास आम्ही ठेवत नाही. त्यामुळं जे एकनिष्ठ कार्यकर्ते किंवा आमच्या पक्षावर एकनिष्ठ ठेवणार आहेत अशाच लोकांना आम्ही प्रवेश देऊन परत त्यांना उमेदवारी द्यायची आम्ही जबाबदारी घेतलेली आहे की त्या लोकांनाच आम्ही जबाबदारी देणार त्यांच्यावर किंवा त्या उमेदवारी आमदारकी देणार त्यांना.
महाविकास आघाडी महायुतीमध्ये अजून जागे वाटप संदर्भात लाथाळा सुरू आहे. त्या बाबतीत अजून काही निर्णय झालेला नसताना तुम्ही पक्षाचे उमेदवार सुद्धा फायनल केले. किती मतदारसंघात उमेदवार निश्चित झाले?
आमच्या सध्या 11 मतदारसंघामध्ये आम्ही उमेदवार निश्चित केलेले आहेत, ते कामाला पण लागलेले आहेत.
निवडणुकीची काय तयारी सुरू आहे सर?
निवडणुकीची सगळे आता घरोघरी जाऊन आमचे लोक प्रचार करतायत, प्रत्यक्ष मतदाराला भेटी देतात आणि त्यांना समजून सांगतात की आमची समता पार्टी हा एकमेव असा पक्ष आहे की गोरगरीब झाले, शेतकरी झाले, शेतमजूर झाले आणि या सगळ्यांना घेऊन चालणारा हा पक्ष आहे. आमच्याकडे कुठलीही जातीभेद नाही आणि पक्षभेद नाही, जातीभेद नाही. कोण्या पक्षाचे लोक जर आमच्याकडे येत असले, परंतु एकनिष्ठ राहणारे असले तरच आम्ही त्यांना पक्षात प्रवेश देतो.
निवडणुकीला सामोरं जात असताना कोणते महत्त्वाचे मुद्दे घेऊन तुम्ही जनतेसमोर जाणार, मतदारासमोर जाणार?
एक शेतकऱ्याच्या मालाला योग्य भाव मिळाला पाहिजे, त्याच्या लोकांना रोजगार भेटला पाहिजे, जे युवक आहेत बेकार त्यांनासुद्धा नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत किंवा उद्योगधंद्याला प्रोत्साहन मिळालं पाहिजे, त्यांना उद्योगधंदा स्वतःचा उभा करता आला पाहिजे, त्याच्याकरता त्यांच्यावर आमचा जास्त भर राहील.
इतर पक्षातले लोक तुमच्याशी काही संपर्क वगैरे करतात का किंवा पक्षात प्रवेश द्यावा म्हणून?
नाही, संपर्क तर त्यांना काय, पक्षाची त्यांना माहिती झाली आमच्या पक्षाविषयी की बुवा हा पक्ष चांगला आहे, तर दररोजचे कॉन्टॅक्ट करतात आमच्याशी बुवा. परंतु आम्ही असं डायरेक्टच निर्णय घेत नाही ना. सर्व आमच्या कमिटीची बैठक होती, त्या बैठकीमध्ये ठरलं जातं की बाबा पक्षात घ्यायचं का नाही घ्यायचं.
अशी ही चर्चा आहे की तुमच्या पक्षामध्ये काही इतर पक्षातले लोक सुद्धा नेते प्रवेश करणार आहेत. काय कोण कोण प्रवेश करणार आहे आणि प्रवेश सोहळा कधी होणार?
आता ते असं काही पर्टिक्युलर एकाच पक्षाचं नाव सांगता येत नाही. सगळ्याच पक्षातले लोक आमच्याकडे येण्यास उत्सुक आहेत. पर्टिक्युलर असं एकच पक्ष आहे म्हणून सांगता येत नाही ना. नवयुवक आहेत बरेचसे दुसऱ्या पक्षामधले, ते आमच्याकडे यायला उत्सुक आहेत. तर आम्ही एक असं मेळावा ठेवला जालन्याला की ज्यावेळेस एकत्र येतील सगळे 100-200 लोक, विद्यार्थी आपले नवयुवक किंवा कार्यकर्ते, त्यावेळेस तिथे एक आम्ही मोठा मेळावा ठेवणार आहे. ज्यांना त्या पक्षात यायचे त्यावेळेस त्याला रीतसर आम्ही प्रवेश देऊ.
पक्षाने यापूर्वी लोकसभेच्या निवडणूक सुद्धा लढवली, कसा रिस्पॉन्स मिळाला मतदारांना?
आम्हाला मतदाराचा चांगला रिस्पॉन्स भेटला सगळ्या मतदारसंघामध्ये. त्यातल्या त्यात जालना मतदारसंघात सगळ्यात जास्त रिस्पॉन्स चांगला गेला मतदारांनी. परंतु कमी वेळेमध्ये आम्ही त्या मतदारापर्यंत जालना लोकसभा मतदारसंघात पोहोचू शकलो नाही. नाहीतर आम्ही आमची बाजू जास्त सरस राहिली असती किंवा आम्ही एक नंबरला सुद्धा आलो असतो. परंतु आमच्या थोडंसं न पोहोचल्यामुळं मतदारापर्यंत आम्ही एक 5व्या नंबरला आलो.
पक्ष कार्यकर्ते आणि मतदारांना काय आव्हान करणार?
पक्ष कार्यकर्ते आणि मतदार यांना एकच आव्हान आहे की आम्हाला यावेळेस सगळ्याला जसं चान्स दिला आहे तुम्ही सगळ्या पक्षाचे पाहिलं की बा कोणी कुठले कसे कामं करतात. आमचा जो पक्ष हा निस्वार्थी काम करणार आहे, कुठल्याही प्रकारचा स्वार्थ राहणार नाही, निस्वार्थी काम करणार आमचे सगळे कार्यकर्ते.
आगामी काळामध्ये काही आंदोलनात्मक कार्यक्रम हाती घेतले जातील?
सध्या ज्या ठिकाणी आम्हाला अन्याय दिसून आला, शेतकऱ्यावर असो, मजुरावर असो, कोणावर असो, जर अन्याय दिसला आम्हाला तर आम्ही त्या विरोधात आंदोलन करू.
केंद्र सरकारच्या बजेट आधी पेश झालं, त्याच्यावर तुमचं काय प्रतिक्रिया आहे?
नाही, ते हे नुसतं म्हणजे बजेटबद्दल सांगायचं म्हणजे ते एवढं काय म्हणावं असं चांगला अर्थ संकल्प नाही, काही लोकांच्या हिताचा नाही तो एवढा काही.
नाही, हे आता तुम्ही विचार करा, म्हणजे महायुतीमध्ये म्हणजे इंडियामध्ये जे पक्ष आहेत, म्हणजे नितीश कुमारांचा पक्ष आणि आंध्र प्रदेशमध्ये त्या पक्षांना भरभरून निधी मिळाला आणि महाराष्ट्रामध्ये जास्त महसूल मिळून सुद्धा महाराष्ट्राला कमी निधी मिळाला. ते महाराष्ट्रावर अन्याय नाही का?
हा महाराष्ट्रावर अन्याय सरळ सरळ सगळ्यांना दिसतो, सगळ्याच लोकांना दिसून येतो की हा अन्याय आहे म्हणून. कारण त्यांना त्या बिहारचे जे नितीश कुमार आहे त्यांचा सपोर्ट आहे त्या पार्टीला, बाहेरून सपोर्ट आहे, म्हणजे पक्षातूनच सपोर्ट आहे त्यांना, पक्षात राहूनच ते सपोर्ट देतात. परंतु हा एक प्रकारचा अन्याय आहे महाराष्ट्रावर. महाराष्ट्राला भरपूर निधी द्यायला पाहिजे होता, तसा दिलेला नाही. याचा फटका या इलेक्शनमध्ये भाजपला बसू होतो.
चालेल, धन्यवाद.
Thank you.
आपलं नाव सर?
माझं नाव बाबासाहेब संतुकराव शेळके. मी समता पार्टीचा महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस.